हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Scribe. Scribeचा मराठीत अर्थ लेखक, लेखनिक, लिखित प्रतीची नक्कल करणारी, लिहून घेणारी व्यक्ती, धंदेवाईक पत्रे लिहून देणारा, ज्यूलेखामधील लेख लिहिणारा व ते जतन करणारा, लिहिणे किंवा टोकदार साधनाने कोरणे होत आहे. Scribeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He works as a scribe in a leading newspaper. दुसरा वाक्य आहे, Students will be asked to scribe lecture notes. तिसरा वाक्य आहे, Each of the assistants was accompanied by a scribe. चौथा वाक्य आहे, I cannot work as a scribe and I am beginning to enjoy being free.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.